देवावर भरोसा एक मूर्खपणा. जेथे जेथे देव आहे असा समज निर्माण होईल तेथे तेथे पुरोहित वर्ग हा आलाच. हा वर्ग सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त अज्ञानात लोटण्याचा प्रयत्न करून लुबाडणूक करत असतो. म्हणून माणसाने सर्वप्रथम देवावरील भरोसा सोडून द्यायलाच हवा. देवावर भरोसा ठेवल्याने आज आपण पाहत आलो आहोत की मनुष्य देवाचा फक्त आणि फक्त स्वार्थासाठी व आपले कुकर्म झाक झाकण्यासाठीच वापर करत असतो. अशी माणसे दिवसेंदिवस अनितिमान बनत चाललेली दिसतात. आपण अकुशल कर्म केले की आम्ही आंघोळ करून पापाची शुद्धी करून घेतो. आम्हाला हे पुराणांनी शिकवलेले असते. गंगा आंघोळीनंतर तर अंधश्रद्धाळू मनुष्य समजत असतो की मी जन्मोजन्मीचा पाप मुक्त झालो. व्यभिचार, मिथ्य भाषण, मिथ्याचार, लुटमार, खून, अनिती, हत्या, शारीरिक व मानसिक हत्या करणे हे त्यांचे गंगा आंघोळीनंतरही चालूच असते ना. पुन्हा पाप, पुन्हा आंघोळ, ही चक्रे सुरूच राहतात. गंगा आंघोळीनंतर पापमुक्ती मानणे हा एक मिथ्याचार आहे, एक खोटी कल्पना आहे. माणसाने पापातून सुटका व्हावी म्हणून आणखी एक षडयंत्र करतात, ते म्हणजे पूजा, महापूजा, सत्यनारायण पूजा वगैरे वगैरे. पूजा महापूजेने संकट मुक्ती, पापमुक्ती होत असेल असे मानणे म्हणजे एक मूर्खपणाचा बाजारच आहे ना.